व्यासपीठावरती बसलेले आदरणीय फादर रेमंड रुमा, आदरणीय वकील ॲडव्होकेट जॉर्ज वर्गोर साहेब, आदरणीय वकील ॲडव्होकेट हरीश गौड साहेब, आदरणीय स्टीफन परेरा सर आणि इथे उपस्थित असलेले सगळे साडोर चर्चमधील रहिवासी, आज मला जो विषय दिलेला आहे, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि बाल यांचे हक्क आणि त्यांच्याबद्दल केंद्र सरकारच्या काय स्कीम आहेत त्याच्याबद्दल मला आज जो विषय दिला आहे, तर मी आता सर्वप्रथम ज्येष्ठ नागरिक या विषयापासून सुरुवात करतो. आता ज्येष्ठ नागरिक म्हणजे पहिली त्याची व्याख्या समजावून घ्या. ज्येष्ठ नागरिक कुणाला बोलतात, तर ज्या व्यक्तींचं, मग ते पुरुष असो किंवा स्त्री, यांचं वय 60 वर्षापेक्षा जास्त असेल त्यांना ज्येष्ठ नागरिक असे संबोधतात. त्याच्यानंतर पालक म्हणजे काय, तर पालक म्हणजे आई वडील हे दोन्ही आले. आता ज्येष्ठ नागरिकासाठी 2007 साली Maintenance and Welfare of Senior Citizen हा आणि पॅरेंट्स म्हणजे पालक आणि ज्येष्ठ नागरिकाचे पालनपोषण आणि कल्याण कायदा 2007 साठी हा आपल्या केंद्र सरकारने पारित केला. आता मेंटेनन्स म्हणजे पालनपोषण म्हणजे काय, तर पालनपोषण म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि औषधोपचार. वेलफेअर म्हणजे काय, की ज्या काही कल्याणकारी ज्या ज्येष्ठ नागरिकासाठी ज्या काही योजना असतात करमणुकीच्या किंवा ज्या काही कल्याणकारी असतात त्यांना वेलफेअर असं म्हणतात. आता हा कायदा करण्याची का गरज भासली, कारण आपल्या भारतीय राज्यघटनेने जे आपल्याला मूलभूत अधिकार दिले आहेत त्याच्यात सगळ्यात मूलभूत अधिकार म्हणजे राईट टू लाईफ, म्हणजे जगण्याचा हक्क. त्याच्यानंतर अजून एक मूलभूत अधिकार आहे तो म्हणजे राईट टू इक्वॅलिटी, म्हणजे सगळे समान आहेत. मग ते सगळे समान आहेत ह्याचा अर्थ काय झालं की तरुण मुलं, ज्येष्ठ नागरिक, पुरुष, स्त्रिया हे आपल्या समाजात इक्वॅलिटी म्हणजे समान आहेत, ह्याच्यात भेदभाव नाही आहे. आणि राईट टू लाईफ म्हणजे काय, जगण्याचा हक्क म्हणजे काय, की आपल्याला ज्येष्ठ नागरिकाला ह्या समाजामध्ये सन्मानाने जगण्याचा हा हक्क आहे. आता दुसरी गोष्ट, पालनपोषण म्हणजे जो मेंटेनन्स ज्याला निर्वाह भत्ता बोलतो, हा ज्येष्ठ नागरिकासाठी का द्यावा लागतो, म्हणजे ह्याचं कारण काय आहे? तर आता असं आहे की ज्येष्ठ नागरिक म्हणजे जे आधी 60 वर्षाच्या आधी म्हणजे ते तेव्हा जे नोकरीला होते तेव्हा ते रिटायर व्हायच्या आधी किंवा ते जोपर्यंत ते शेतीवाडीमध्ये किंवा काय कामधंदा करत होते, तर हे आपल्या उमेदीच्या काळामध्ये खूप कष्ट करतात, आपल्या मुलांना वाढवतात, त्याच्यानंतर घरं वगैरे बांधतात. त्याच्यानंतर कालांतराने त्यांचं वय होते, ते निवृत्त होतात, त्यांना ते कामधंदा करू शकत नाही. मग अशा वेळी त्यांनी जो काही पैसा कमावलेला आहे तो पैसा त्यांनी मुलांच्या शिक्षणासाठी किंवा इतर गोष्टीसाठी खर्ची घातलेला असतो. मग आता मुलांची जबाबदारी असते की जसं ज्येष्ठ नागरिकांनी मुलांना वाढवलं, त्यांना चांगलं शिक्षण दिलं, औषधोपचार केले, त्यांना सगळं समाजामध्ये जगण्याचा त्यांना हक्क दिला, तसं मुलांची जबाबदारी आहे की ते आपल्या पालकांना सुद्धा ते सांभाळायचं. परंतु आता असं होते की आता कोर्टात काही केसेस येतात की मुलं जी आहेत ही आपल्या आईवडिलांचा सांभाळ करत नाही आहे, आईवडिलांना ते घराबाहेर काढतात. आता एक मोठं एक उदाहरण आता म्हणजे खूप वर्ष आधीचं की रेमंड ग्रुपचे जे मालक होते सिंगानिया, त्यांना त्यांच्या मुलांनीच घराबाहेर काढलं. त्यांनी सगळं त्याचा जो व्यवसाय होता तो त्यांच्या मुलाच्या हाती सोपवला, परंतु मुलांनीच त्याला घराबाहेर काढले. आता ते सिंगानिया म्हणजे खूप मोठं प्रस्थ. तर जर ह्यांच्यावरती अशी परिस्थिती येऊ शकते तर आपल्या सर्वसामान्यावरती तर परिस्थिती नक्कीच येईल. मग ह्याच्यासाठी काय आहे, तर ह्याच्यासाठी आपण एक ट्रिब्युनल आहे. ट्रिब्युनल म्हणजे काय, न्यायाधिकरण, तिथे आपण दाद मागू शकतो. त्याच्यामध्ये आपण आपली ती त्या ट्रिब्युनलमध्ये, त्या न्यायालय प्राधिकरणामध्ये आपण दाद मागितल्यानंतर ते जे न्यायालय असते ते मुलांना आदेश देऊ शकते की ज्येष्ठ नागरिकांना त्याच्या गरजा वगैरे बघून एवढा निर्वाह भत्ता द्यायचा. आणि जर ह्याच्यात जर त्यांनी कसूर केली, जर त्यांनी नाही दिला तर त्याला 1 महिना शिक्षा आणि दंड असं दोन्ही आहे. आता ज्येष्ठ नागरिकांचे मी हक्क सांगितले, आता मी त्यांच्या ज्या काही योजना आहेत ते सांगतो. आता वृद्धाश्रम योजना आहे, म्हणजे आपल्या ज्या केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या योजना बनवलेल्या आहेत ज्याचा लाभ घ्यायला पाहिजे, पण काही योजना आपल्याला समजत नाही किंवा आपल्यापर्यंत पोहोचत नाही. तर पहिली योजना म्हणजे वृद्धाश्रम योजना. म्हणजे आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी समजा जर राहायची सोय नसेल तर आपण वृद्धाश्रमामध्ये आपली सोय होऊ शकते. ओळखपत्र म्हणजे आता ज्येष्ठ नागरिक झाल्यानंतर त्यांना एक सरकारतर्फे एक ओळखपत्र दिलं जाते की तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, आणि ते ओळखपत्र तुम्ही जर आपल्या कुठे दाखवलं, म्हणजे आता प्रवासामध्ये, रेल्वेमध्ये किंवा आपण STमध्ये, तर तुम्हाला तिथे काहीतरी 50% तुम्हाला तिकिटामध्ये सवलत आहे बस भाडेमध्ये. त्याच्यानंतर संजय गांधी निराधार योजना, ह्या योजनेद्वारे सुद्धा तुम्हाला त्याचा लाभ मिळू शकतो. इंदिरा गांधी निवृत्ती योजना. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे आहे आता जसं आपण 109 वगैरे 100 वगैरे आपण पोलिसांना फोन करतो, तसं ज्येष्ठ नागरिकांसाठी एक हेल्पलाईन आहे. म्हणजे कधी कधी असं होते की ज्येष्ठ नागरिक घरामध्ये एकटे असतात, त्यांना बघायला कोण नसते आणि म्हणून ते हेल्पलाईनद्वारे ते हे करू शकतात. आता जो आपल्या समाजामध्ये जी काही प्रगती झालेली आहे ती खूपच उल्लेखनीय प्रगती आहे. आपली सगळी मुलं जी आहेत ती आता बाहेर आहेत, कोणी युरोपमध्ये. आता विषय असा आहे की एवढे मोठे बंगले आहेत आणि ज्येष्ठ नागरिक त्याच्यामध्ये एकटेच आहेत, तर त्यांच्यासाठी ही हेल्पलाईन उपयोगाची आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन सवलत आहे. बँकेमध्ये सुद्धा त्यांना मुला मुलींना शिक्षकाकडून किंवा जिथून ते प्रवास करतात, तर त्याच्यासाठी हा कायदा बनवलेला आहे. हा कायदा एवढा कठोर आहे की ह्याला लवकर जामीन पण मिळत नाही. परंतु मी जसं आधी सांगितलं तसं ह्या कायद्याचा दुरुपयोग सुद्धा होतो. माझ्याकडे सुद्धा अशा केसेस आहेत की दोन भावामधला वाद होता, आदिवासीमधली केस होती, दोन भावामधला वाद होता, जमिनीचा होता. एका भावाला कोणी आयडिया दिली, त्याने त्याच्या मुलीच्या नावाने, तिची मुलगी काय 8 वर्षाची होती, मुलीच्या नावाने तिच्या भावावरती म्हणजे मुलीच्या काकावरती लैंगिक अत्याचाराची केस टाकली. तो बराच वेळ तो जेलमध्ये होता आणि मग त्याच्या आईने सांगितलं की ती मुलगी माझ्याकडे होती, असं काही झालं नाहीये, आणि त्याला शेवटी जामीन मिळाले. म्हणजे ह्या कायद्याचा खूप दुरुपयोग सुद्धा होतो. त्याच्यानंतर Juvenile Justice Act. Juvenile Justice Act म्हणजे कसं, जसं लहान मुलं जेव्हा काही गुन्हेगारी करतात तेव्हा त्यांना त्यांचे कोर्ट अलग असतात, त्याला ज्युव्हेनाइल कोर्ट बोलतात. आता तुम्हाला रिसेंटली ताजं उदाहरण द्यायचं म्हणजे जे पुण्यामध्ये जे पोर्शे कारचं झालं अग्रवाल, तर त्यांच्यावर काम करून घेतले जाते तो, परंतु सुदैवाने तो सुद्धा आपल्या समाजामध्ये नाही आहे. त्याच्यानंतर ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे जे त्यांच्याकडून भीक वगैरे मागितली जाते, ह्याच्यात सुद्धा कडक कायदे आहेत. आता जसे मुलांचे जसे कायदे आहेत, आता मी जसं ज्येष्ठ नागरिकांचे मी हे सांगितले, हक्क सांगितले, त्याचे मुलांचे पण हक्क आहेत. तर मुलांना समाजामध्ये शिक्षण, संरक्षण, बोलण्याचा, समानता, जगण्याचा, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टींमध्ये सहभाग, आरोग्य, कल्याण आणि मुलांच्या बाबतीत भेदभाव न करणे हे मुलांचे सुद्धा हक्क आहेत. म्हणजे मुलं म्हणजे आपण त्यांना ते निग्लेक्ट करून चालणार नाही. त्याच्यानंतर एक तुम्हाला साधारण सांगतो की आपण तुम्हाला मी कायदे सांगितले, ज्येष्ठ नागरिक, मुलं आणि महिला. जेव्हा आपल्याला एखादा खरोखर अत्याचार होतो आणि आपण तेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार देतो, तर ते जर तो गुन्हा साधारण स्वरूपाचा असेल तर आपल्याला NC म्हणजे नॉन कॉग्निझेबल, अदखलपात्र असा गुन्हा नोंदवला जातो. परंतु तो गुन्हा खरोखर जर मोठा असेल, म्हणजे काय चोरी झाली असेल किंवा एखाद्याचा काय घातपात झालेला असेल किंवा दुखापत झाली असेल मोठी, आणि जर पोलीस तक्रार घेत नसेल तर आपण वसई कोर्टाकडून आपण तिथून दाद मागू शकतो, आपण अर्ज करू शकतो. आता जुन्या कायद्यामध्ये CrPC मध्ये 156(3 खाली आपण तो अर्ज करायचा. आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आता आलेली आहे 1 जुलैपासून. 175(3) खाली आपण तो अर्ज करू शकतो की पोलीस आमची दाद घेत नाही आहे, खरोखर आमच्यावरती अत्याचार झालेला आहे आणि समोरच्यावरती तुम्ही FIR म्हणजे पहिली खबर हे तुम्ही पोलीस नोंदवत नाही आहे. त्याच्यानंतर सगळं कोर्ट जे आहे त्या सगळ्या अर्जाची शहानिशा करतात. आपण जे डॉक्युमेंट सादर केलेले आहेत कागदपत्र ते सगळं त्याचं हे करून ते पोलिसांना डायरेक्शन देतात की तुम्ही हा गुन्हा करावा लागला. आता ह्या कायद्याचं काय महत्त्व आहे आणि काय मोठा उपयोग आहे की एखाद्या महिलेला जर तिच्या म्हणजे बायकोला, पत्नीला तिच्या नवऱ्यापासून किंवा मुलापासून जर त्यांच्या हिंसा होत असेल, ते त्यांना जर बघत नसतील, त्यांच्या गरजा भागत नसतील, त्यांच्यावर अत्याचार होत असेल, तर त्यांनी ह्या कायद्याखाली ते आपल्या न्यायालयामध्ये दाद मागू शकतात. आणि त्याच्यानंतर ह्या कायद्यामध्ये हे प्रकरण जलद चालवायचे सोय आहे, म्हणजे तशी प्रोव्हिजन केलेली आहे. परंतु आजकाल मी बघतो ह्या कायद्याचा दुरुपयोगसुद्धा होतो, कारण पुरुष वर्गाला म्हणजे आपल्या नवऱ्याला म्हणजे तो छोट्या मोठ्या कारणावरून किंवा त्यांना वेठीस धरण्यासाठी ह्या कायद्याचा सुद्धा दुरुपयोग होतो. तर ह्या कायद्याचा दुरुपयोग करून घेऊ नका. जर खरोखर जर तुमच्या हिंसा होत असेल किंवा तुम्हाला नवरा लक्ष देत नसेल, खाण्यापिण्याचं किंवा पालनपोषण व्यवस्थित करत नसेल, मुलगा त्रास देत असेल, तर तुम्ही ह्या कायद्याखाली कोर्टामध्ये दाद मागू शकता. ह्याच्यामध्ये शिक्षा आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये महिलेला दरमहा पोटगी म्हणजे ॲलिमनी बोलतात, तिचा जो खर्च आहे, खावटी बोलतात, तो तिला मिळतो. त्याच्यानंतर दुसरा कायदा आहे महिलांसाठी अश्लीलता विरोधी कायदा. म्हणजे आपण महिलेला काही अश्लील शेरेबाजी केली किंवा त्यांना असं काही वाईट असे काही व्हिडिओ दाखवले किंवा तिचा पाठलाग केला तर त्याच्यासाठी हा कायदा बनवलेला आहे. तुम्ही ह्या कायद्याखाली कोर्टामध्ये दाद मागू शकता. तिसरा कायदा आहे हुंडा प्रतिबंधक कायदा. आता सुदैवाने म्हणजे आता माझ्या माहितीनुसार आपल्या समाजात तरी अशी काही हुंडा प्रतिबंध म्हणजे हुंड्याचं अशी काही आपल्या समाजात काही केस नाही आहे. परंतु हुंडा म्हणजे काय, कोण समजा त्याला डावरी हे बोलतात की समजा हुंडा मागत असेल आणि जो ती देऊ शकली नाही आहे आणि मग तिच्यावर अत्याचार होते, तर हुंडा प्रतिबंधक कायद्याखाली ती दाद मागू शकते. बालविवाह प्रतिबंधक कायदा म्हणजे जे आपल्या सरकारने जे आपलं जे वय निश्चित केलेलं आहे मुला मुलींचं लग्नाचं, त्याच्या आधी जर जबरदस्ती लग्न केलं तर बालविवाह प्रतिबंधक कायद्याखाली आपण तिथे दाद मागू शकतो, त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. पण सुदैवाने हा सुद्धा कायदा आपल्या समाजासाठी काय लागू होत नाही, कारण तेवढी आपण चांगली प्रगती केलेली आहे. कौटुंबिक न्यायालय कायदा. कौटुंबिक न्यायालय कायदा म्हणजे आता तुम्हाला मी सांगितलं की डॉमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट म्हणजे घरगुती हिंसा, ती एक प्रकार झाला. दुसरी गोष्ट घटस्फोट, जे आपल्या समाजामध्ये सुद्धा त्याचे प्रकरणं वाढलेले आहेत. मी आता वसई कोर्टातसुद्धा माझ्याकडे असे खूप प्रकरणं आहेत आणि आपल्या समाजातली सुद्धा प्रकरणं आहेत घटस्फोट. तर ह्याच्यामध्ये असं आहे की घटस्फोट म्हणजे घटस्फोट हा दोन प्रकारे होतो, एक म्युच्युअल कन्सेंट आणि एक मेरिटवरती. म्युच्युअल कन्सेंट म्हणजे काय की दोघांची संमती आहे की बाबा मला काय नको हे, आणि आपण सहमतीने हा घटस्फोट घेऊ. तर हा घटस्फोटाचा कालावधी 6 महिने आहे, परंतु आपण कोर्टामध्ये विशेष अर्ज करून तो आपण त्वरित करू शकतो. आणि दुसरा जो आहे मेरिटवरती, म्हणजे कसं आहे की एक पार्टी जी असते म्हणजे नवरा किंवा बायको, ही घटस्फोट तिला पाहिजे असतो, दुसरा द्यायला तयार नसतो, किंवा एखादी सांगते की मला एवढं एवढं पाहिजे, दुसरा तयार नसतो दुसरी पार्टी. वाईस वर्सा, नवरा पण केस करतो, बायको पण केस करते, ते तेव्हा ही केस चालली जाते, त्याच्यावरती गुणवत्तेच्या आधारे ह्याच्यावरती मग निर्णय होतो आणि मग तो घटस्फोट होतो आणि त्याच्यानंतर ते काही ज्या कंडिशन आहेत त्या सगळ्या लादलेल्या जातात. त्याच्यानंतर समान वेतन कायदा, प्रत्येकाला समान वेतन मिळण्याचा अधिकार आहे. प्रसूती सुविधा कायदा म्हणजे आपल्या मॅटर्निटीचा. त्याच्यानंतर महिला आयोग आहे. महिला आयोग हा जसं ज्येष्ठ नागरिकांसाठी हेल्पलाईन, तसा महिला आयोग म्हणजे जे काय महिलावरती अत्याचार होतात आणि त्याची समजा दाद कोणच घेत नसेल, पोलीस पण घेत नाही आहे किंवा त्यांना काय माहीत नसेल कुठे, ते महिला आयोगाकडे तक्रार करू शकतात आणि महिला आयोग इतका प्रबळ आहे की ते आदेश देऊ शकतात आणि त्यांच्यावरती ते केसेस करू शकतात. त्याच्यानंतर आधी जुन्या कायद्यानुसार CRPC कायद्यानुसार 125 खाली पोटगी म्हणजे पोटगी मागण्याचा हक्क होता. आता नवीन कायदा आलेला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 144 नुसार.